नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपले बाबू भोईर एक आगरी चित्रपट निर्माते, कोपऱ्याच्या बाबू भोईर, बाबू हा त्यांचा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे, जो संपूर्ण आगरी भाषेत आहे आणि त्याविषयी आपण त्यांच्याशी मुलाखत अ, केली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. आज पुन्हा एकदा विशू चित्रपटाच्या निमित्ताने आपली त्यांची भेट होत आहे. येत्या आठ तारखेला हा चित्रपट अ, प- प्रदर्शित होत आहे. अ, थोडक्यात तुमच्या भावना काय सांगू शकता?
माझ्या एवढ्याच भावना आहेत, प्रत्येक आगरी माणसाने, मराठी माणसाने हा चित्रपट पाहावा, थिएटरमध्ये जाऊन पाहावा, ज्याच्यानं तुम्हाला काहीतरी नाविन्य बघायला मिळेल. दुसरी गोष्ट, एक आगरी माणसाला तुमचासुद्धा हातभार लागेल, जो पुढे जाऊनसुद्धा आणखी चित्रपटाची निर्मिती करेल. एवढंच मला बोलायचं.
बरं, एक मध्ये मी जेव्हा बाबू या चित्रपटाविषयी त्यांच्याशी बोलत होतो त्या त्यावेळी अनेक कमेंट मला आल्या होत्या की त्याच्यामध्ये मग एखादा आगरी कलाकार का नाही, कारण संपूर्ण जर चित्रपट आगरी भाषेत बनत आहे मग त्यावेळी त्याच्यामध्ये आगरी कलाकार का नाही असा एक आरोप केला होता. अ, तुम्ही त्याविषयी काय प्रयत्न केले नाही, आगरी कलाकार कोणी घ्यायचा असं काय विचार नाही केला तुम्ही?
प्रयत्न मी केला होता आगरी कलाकार घेण्यासाठी. जेव्हा बाबू बाबू चित्रपटाचा आम्ही जेव्हा कास्टिंग करत होतो त्यावेळेला आपला ह्या आगरी समाजाचा अँकर विनायक माळी याला आम्ही जवळजवळ दहा पंधरा वेळा फोन करून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला की बाबा रे, माझ्या चित्रपटामध्ये एक चांगली भूमिका आहे, ती तुला तुझ्या जी तुझं यूट्यूबवर तुझे व्हिडिओ असतात त्याला साजेशी अशी एक चांगली भूमिका तुला आम्ही देतो आहे आणि ती भूमिका तू कर. तर त्यांनी मला चार पाच वेळा तर हो येतो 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 असं करून आणि नंतरच्या काळात तो मला तो मला आगरी जमत नाही,
म्हणजे आगरी जमत नाही म्हणजे आगरी भाषा जमत नाही?
आगरी भाषा जमत नाही असं मला तो बोलला डायरेक्टली. मग आम्ही मयूर आणि मी कॉन्टॅक्ट केला होता, पण नंतर मी आम्ही कॅन्सल केला की बाबा एखाद्या आगरी माणसाला आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याचं त्याच्यामध्ये सहभाग घेण्याचा प्र येत नाही, इंटरेस्ट नाही.
नाही, मागे अ, म्हणजे जर बाबू भोईर ही गोष्ट सांगत असतील तर अतिशय खेदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे मी सुद्धा एकदा प्रयत्न केला होता की त्यांची मुलाखत घ्यायची होती, परंतु मला मेसेज केल्यानंतर त्यांनी रिप्लाय दिला नव्हता अजिबात. नंतर मी थोडी चौकशी केली, त्यांनी मला समजलं की ते यूट्यूबरला मुलाखत देत नाही असं त्यांच्या सहकार्याने सांगितलं. ती गोष्ट देखील खरी आहे का याविषयी मी अ, सध्या तरी बोलणार नाही, परंतु जर ती खरी असेल तर मग ही गोष्ट म्हणजे त्या परशुरामासारखं झालं की त्याला संपूर्ण पृथ्वी निक्षत्रिय करायची आहे आणि त्यासाठी तो धनुष्यबाण घेऊन सगळ्यांना मारत जातो. म्हणजे एका एखाद्या यूट्यूबरनं काय करायचं की मी यूट्यूबवाल्याला मुलाखत देणार नाही, स्वतः जो यूट्यूबरच मोठा झाला आहे त्यांनी परत सांगायचं की मी यूट्यूब यूट्यूबरला मुलाखत द्यायची नाही. ही गोष्ट कुठेतरी अतिशय पॅराडॉक्स म्हणजे विरोधाभास अशा या ठिकाणी म्हणतात. परत एकदा अ, तुमच्यासोबत या ठिकाणी विवेक पोरजे अतिशय चांगला अँकर आहे, अ, आगरी माणूस आहे, त्यालाही एखादी संधी द्यायला काय हरकत आहे?
विवेकला मी आता माझ्या बाबू चित्रपटामध्ये काहीतरी छोटं ना छोटं त्याला मी रोल देणार आहे. एक आगरी माणूस, माझ्या आगरी समाजाचा माणूस पुढे जावा आणि खूप त्याची मी बघितलं टॅलेंट, खूप टॅलेंट चांगला आहे. आता तुम्ही विचारता म्हणून मी तुम्हाला सांगतो, मा मी तर बोलतो माझ्या आगरी कोली बांधवांनी समोर यावं. मी तर तुम्हाला सांगेन माझा नंबर तुम्ही डायरेक्टली याच्यावर प्रसारित करा, जर चांगले खरोखर तुमच्यामध्ये गुण असतील तर मी नक्कीच त्यांना, म्हणजे माझ्याकडे भरपूर प्रोजेक्ट आहेत, येणारे प्रोजेक्ट आहेत, त्याच्यामध्ये कुठं कुठे ना कुठे कोणाला संधी देईन. तसं मी विवेकला पण आता एक चित्रपटामध्ये संधी देणार आहे. आणि आपल्या जवळच्या धानसर गावातला माझा मित्र आहे आणि खरोखर त्याचं बघून मला असं वाटतं की खूप चांगला पोरगा आहे.
विवेक, अ, अ, दादांनी याविषयी तुझे कौतुक केलेलं आहे, काय सांगशील?
खरं तर अ, समाजातल्या माणसाला मोठं करण्याचं हे धाडस आहे ते त्यांनी केलेलं आहे. जसं मयूरदादांनी सांगितलं की त्यांनी आधी चार चित्रपट ब बनवलेले होते, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉफिट झालेला नाही, पण तरी कुठेतरी न खचता न डगमगता जो माणूस पुन्हा एकदा नाविन्यपूर्ण गरुड झेप घेऊन उडतोय तर त्यामागे आपल्याला सर्वांनी सपोर्ट द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला कलाकार म्हणून त्यांनी जेव्हा चॉईस केलं तर मी कलाकार म्हणून याचं बोलत नाही, पण एक आगरी माणूस म्हणून मी सांगतो की आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आपण कुठेही असाल तिथं आपण नेहमीच आपल्याला ज्या आपल्या आजूबाजूच्या असतात त्यांना आपण सहकार्य करा. तर आज दादांनी जसे मला संधी दिली तर मी त्या संधीचं शंभर टक्के सोनं करण्याचा प्रयत्न करीन आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कशा प्रद पद्धतीनं आपले हे चित्रपट आहेत हे लोक कशी बघतील यासाठी नेहमीच मी नक्कीच प्रयत्न करीन.
खरं तर भेट ही अ, फक्त अ, विशू या चित्रपटाच्या निमित्ताने झालेली आहे. पुन्हा एकदा मी अ, दादांना आवाहन करेन की या चित्रपटाविषयी थोडक्यात काय तुमच्या प्रेक्षकांना आवाहन करा.
प्रेक्षकांना आव्हान करण्याचं एवढंच आहे, पि चित्रपट आहे तो तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पहा. आणि जसा प्रोड्युसर, एक प्रोड्युसर शंभर दीडशे लोकांना घेऊन त्यांचं चार महिने सहा महिने आम्ही जेव्हा त्यांचं घर चालतं आहे, तसंच जर चित्रपट पाहण्यासाठी जर प्रेक्षक गेले तर माझं घर चालणार आहे. म्हणून त्यांनी जरूर हा चित्रपट पडद्यावर पाहावा.
अ, तर आगरी माणूस बाबूदादा भोईर आपल्यासोबत होते. खूप कष्टानं हा हे चित्रपट त्यांनी निर्मित केलेलं आहे. विशू चित्रपट येत्या आठ तारखेला तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. तुम्हाला अ, ही जी व्हिडिओ पाहिली त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.